Thackeray गटाला प्रभू श्रीरामाचं नाव घेण्याचा अधिकार नाही अशी टीका भाजपचे आमदार Prasad Lad यांनी केली. तर दुसरीकडे रामललाची प्राणप्रतिष्ठा झाल्यानं उद्धव ठाकरेंचा तोल ढासळलाय असा टोला भाजपचे आमदार Pravin Darekar ठाकरेंना हाणलाय.
उद्धव ठाकरेचं खऱ्या अर्थाने डोकं फिरायला लागलेलं आहे. जे Uddhav Thackeray भाजपाला जय श्री राम मुक्त करण्याची भाषा करतायत, या महाराष्ट्रातली देशातली हिंदू जनता उद्धव ठाकरेचा श्रीराम जयराम केल्याशिवाय राहणार नाही. प्रभू रामाचं नाव घेण्याचा अधिकार Uddhav Thackeray किंवा उद्धव ठाकरेच्या उबाठा सेनेला नाही. आता मुखवटे आणि जय श्रीराम करण्याची वेळ ही उद्धव ठाकरेवरती आलेली आहे आणि ती जनता करणार आहे.
उद्धव ठाकरेंचा तोल ढासळलेला आहे. काल जे अभूतपूर्व यश राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याला लाभलं आणि भारतीय जनता पार्टीच्या विषयी जनमनामध्ये एक वेगळ्या प्रकारचा आदर, सहानुभूती निर्माण झाली, त्याची मळमळ उद्धव ठाकरेंना होताना दिसते.